कामं घेण्याचा निर्णय घेतील आणि या आंदोलनाच्या मागचं पुढची भवितव्यातली आपली पिढी, एक जागृत पिढी खरोखरच घडली पाहिजे. आणि या जागृत पिढी घडत असताना कुठेतरी आपल्या सर्वसामान्य माणसांचा त्याच्यामध्ये मोलाचा हात असावा, म्हणून या ठिकाणी हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी खरोखर काढण्याचं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर धरलेलं आहे. खरोखरच हे करत असताना तो कोणत्या एमएमचा आहे किंवा कॉन्क्रीट करत असताना M30चं, M40चं, M10चं हे कुठलं आहे हे बघत असताना ते क्वालिटी प्रत्येक माणूस सर्वसामान्य देखील त्या ठिकाणी चेक करून त्याच्या तक्रारी करणार.
या विभागात व्यवस्थित चालत नाही, याला कारणीभूत कोण आहे? आपणच. कधी ठोस विचार केला? 60 वर्ष धरण झालं आणि स्वातंत्र्याला 75 वर्ष झाले तरी अन्याय काही आपण जावलीची 31, मावळाची 43 आणि 29 वर्षापूर्वी जागा दिला संघटनेच्या माध्यमातून, म्हणून ते ऑफिस अजून चालू आहे. आता फायदा घेणे काळाची गरज आहे. उन्हाळ्यात रस्ते करतात, पावसाळ्यात भात येते. लाईटचे काम उन्हाळ्यात उभं होते ते पावसाळ्यात.
डबघाईला आलेलं महावितरण खातं याच्या विरोधामध्ये आज वाघेरा या ठिकाणी जनाक्रोश मोर्चा आणि रस्ता रोकोचं आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनासाठी उपस्थित 32 गाव, 43 गाव, 16 गावचे सामाजिक अध्यक्ष, उपाध्यक्ष, कमिटी, आपण सर्व समाज बांधव, विविध गावचे पोलीस पाटील, सरपंच, आपल्या विभागाचे सन्माननीय ज्येष्ठ नेते सन्माननीय बाबुराव संकपाळ, या आंदोलनासाठी उपस्थित असणारे जावली, सातारा, महाबळेश्वर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आणि विशेष करून आमच्या या आंदोलनाला मनातून साथ देणारे सर्व पोलीस प्रशासन, या सर्वांचं या ठिकाणी 105 गाव समाजाच्या वतीने या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं गेल्या 4 वर्षामध्ये या विभागाचे सुपुत्र, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, तालुक्याचे विद्यमान आमदार तथा मंत्री महोदय सन्माननीय मकरंद आबा पाटील, मदत पुनर्वसन मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि तो विकास खऱ्या अर्थानं जनतेचा होतोय का अधिकाऱ्यांचा, ठेकेदाराचा होतोय, खऱ्या अर्थानं हा प्रश्न गेल्या 4 वर्षामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आजचं आंदोलन हे आदरणीय शिंदे साहेबांच्या विरोधातलं नाही, हे आंदोलन आमदार मकरंदजी पाटील साहेबांच्या विरोधातलं नाही, हे आंदोलन राज्य सरकारच्या विरोधातलं नाही, तर निष्ठुर झालेले चार चमडीचे जे अधिकारी आहेत, मग ते PWचे अधिकारी असू द्यात, टेलिफोन विभागाचे अधिकारी असू द्यात, महावितरण कंपनीचे अधिकारी असू द्यात, आहेत. त्या नलवडे साहेब सुद्धा होते. आताचे आपले API साहेब शानभोग साहेब आहेत. आम्हाला समाजाच्या कार्यकर्त्यांना थांबवायचं काम केलं. त्यावेळी त्या 15 किलोमीटरच्या रस्त्यावर गेल्या वर्षी मलमपट्टी केली. खऱ्या अर्थाने त्या रस्त्याला साईडपट्टी नाही, लिफ्टर नाही. रस्त्यांचा समाज खऱ्या अर्थाने विकासात आणण्याचं काम सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, तालुक्याचे मंत्री महोदय मकरंदजी पाटील यांनी केलं. परंतु हा विकास वाहून नेण्याचं काम ठेकेदारांचे, त्यांचा 2024 मध्ये त्यांचा बीबीएम हलत नाही आणि विजय चव्हाण त्यांच्या पार्टनरचा फायनल केलेला रस्ता त्याचा बीएस उघडून जातो, तो वाहून जातो. काय क्वालिटी नंबर आहे. 10-10 वेळा अधिकाऱ्यांना रस्त्याच्या संदर्भात सांगितलं, अधिकारी खाली माने घालणार. आज काही लोक इथं नाहीत. कार्यकर्ते बोलायला गेल्यानंतर त्यांना उर्मट भाषा वापरली जाते. आपल्या तालुक्याचे माजी सभापती सन्माननीय धोंडराम जंगम तळदेवमध्ये झालेला रस्ते विजय चव्हाण भाषा वापरली, जा काय करत नाही, कुणाला जाऊन सांगा ते सांगा. जर कॉन्ट्रॅक्टरांची एवढी मोठी भाषा, एवढा मुजुमदार फळावर दादागिरी वाटते तर पाठिंबाला कुणाचं आहे? आपली सर्वांची समाजाची व्यथा आदरणीय साहेबांच्या पर्यंत पोहोचत नाही, ते पोहोचून देत नाही, ते कोण आहेत? आणि खऱ्या अर्थानं हेच खऱ्या अर्थानं आपल्या विकासाला मारक आहेत. या 100 कोटी त्यांच्या अधिकाऱ्यांच्या मुळे आज हा विकास जो निकृष्ट झाला आहे त्याला जबाबदार डिपार्टमेंट आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. त्या तरुण कार्यकर्त्यांना दुसऱ्याच्या नावावर टेंडर भरलं, काम फायनल केलं. वेळेवर त्या बांधकाम असणारे जे गमरे साहेब त्या त्यावेळेला आले, पाहणी केली, कधी कधी त्या मुलाला सांगितलं हे खोल ते खोल, त्यानं पुन्हा पुन्हा 8% 2,40,000. जर 23 लाखाच्या एमबीतल्या त्या मुलाला मिळतात 14 लाख आणि ह्यांना जातात जवळजवळ 4 लाख. एवढ्या छोट्याशा कामात जर अधिकारी एवढ्या प्रमाणात पैसे खात असतील तर तापोळा महाबळेश्वर रस्ता 100 कोटीचा आहे. कोटोशी तापोळा रस्ता झालेला गेल्या वर्षीचा 68 कोटीचा. आज चालू असलेला मुगदे रस्ता रेनोशी पर्यंतचा, आहेर ते रेनोशी रस्ता घ्या, शेरशीला रस्ते घ्या, करोड रुपये खाण्याचं काम या पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून सर्वांनी मिळून घेतलेला निर्णय होता बाबूदादा. आपण समाज बांधव आज कांदारीसारख्या दुर्गम भागातून सगळे पासून सुद्धा दोन दोन माणसं आलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये एक सामाजिक बांधिलकी आहे. तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या बद्दल त्यांच्या मनात तळमळ एवढा लांबून लोक आले. पण खऱ्या अर्थाने या आंदोलनामध्ये काही लोकांनी थोडासा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला. असो, आपण कामं किती चांगली करतो, किती कामं आपण समाजाची चांगली करतो, याची या पृथ्वीवर जरी नोंद झाली नाही तरी परमेश्वराचा तराजू 24 तास ऑनलाईन आहे. तो नोंद घेतल्याशिवाय थांबणार नाही ज्याने मिठाचा खडा टाकलाय तो. खऱ्या अर्थाने रत्नप्रभा कंस्ट्रक्शनला आमच्या विभागात काम सुद्धा द्यायचं नाही अशा पद्धतीचा ठराव आम्ही आदरणीय पाटील साहेब जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मांडलेला होता. या रत्नप्रभा कंस्ट्रक्शनच्या नावाने विभागातले 80% कामं आहेत. दोन दोन वर्ष कामं घेऊन सुद्धा बाजूला कामं चालू होत नाहीत. आज तापोळा ते वेंगणे रस्ता 2 वर्षापूर्वी वर्क ऑर्डर झाले, काम चालू नाही. कुरोशी ते येरणे रस्ता 2 वर्षापूर्वी रत्नप्रभा जीएम पाटलांनी घेतलाय, अजून रस्ता चालू नाही. पीएम जसवाय मधला रस्ता लाखोट ते कुरोशी, आज त्या रस्त्याची दुरवस्था आहे. या सर्वांना खऱ्या अर्थानं जबाबदार पीडब्ल्यू डिपार्टमेंट आहे. दऱ्यापासून निवळीपर्यंतचा रस्ता, त्या कांदाटी खोऱ्यामध्ये एप्रिल मे मध्ये पाणी संपतंय. आणि दऱ्यापासून तो कॉन्ट्रॅक्टर रस्ता निवळीपर्यंत खणून ठेवला. खऱ्या अर्थानं 2 महिने एसटी बंद होती. भगवान दादा, सातत्याने आम्ही आवाज उठवला. अधिकारी झोपले होते का? रुंदीकरण आहे, 2 किलोमीटर खणा.
3 किलोमीटर खणा, तेवढा रस्ता भरून घ्या, परत पुढचं खणा. नाही केलं, लोकांना वेठीस धरायचं काम ठेकेदारासह अधिकारी पूर्ण करतायत. याला जबाबदार पूर्ण अधिकारी आहेत. आणि म्हणून आजचा हा जनाक्रोश मोर्चा, रस्ता रोकोचं आंदोलन आहे. या विभागामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये बीएसएनएलची पूर्ण व्यवस्था ढिपाळलेली आहे. महाबळेश्वरच्या टावरवरनं तापोळाचा टावर चालतो आणि तापोळाच्या टावरवरनं उद्धेश्वरचा टावर चालतो. त्या तापोळाच्या ऑफिसमध्ये गेल्या 2-3 वर्षापूर्वी आप्पा 2 अधिकारी राहायचे. आज त्या ऑफिसमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये एकही कर्मचारी नाही. तापोळापासून महाबळेश्वर पर्यंतची जी केबल आहे ती 100 ठिकाणी तुटलेली आहे. ती बदलण्याची व्यवस्था डिपार्टमेंट करत नाही. भागामध्ये 50 टावर बसवत आहे. जर तापोळाचा टावर चालला तर उद्धेश्वर टावर चालत नाही आणि ते 2 टावर बंद पडले तर बाकीचे टावर बंद करतात. याला जबाबदार टेलिफोन खाता आहे. गेल्या वर्षभरामध्ये तापोळासारख्या ठिकाणी असताना 2-2 बँका 8-8, 15-15 दिवस बंद राहायच्या. लोक तापोळा त्याचे बँक बंद, नेट नाही, वेठीस धरले एक वर्षभर. आम्ही तापोळ्यातल्या काही ग्रामस्थांनी त्या विषयावर आंदोलन केलं. त्यावेळेला बाबूदादा IDBI bank
डिपार्टमेंटमध्ये टक्केवारी दिल्याशिवाय कामच होत नाही. आता मला तो प्रश्न पडला अनेक वेळा. माझ्या घरी सुद्धा एसी सुद्धा माझ्या घरी जेवायला होते. मी जिल्हा परिषद असताना म्हणजे साहेब तुमची कौलाचं घर कसं करता, म्हणून मी कधी टक्केवारी मागितली नाही. मी टक्केवारी खाली असली 50 वर्षात मी सुद्धा बंगला बांधला असता. आणि अशी परिस्थिती आपल्या विभागामध्ये जी चालू आहे. मी
हे पहा, आंदोलन बंद करायचं नाही. ज्यांच्यामुळं आपण या ठिकाणी आंदोलनासाठी बसलोय, संबंधित बांधकाम विभाग, संबंधित MSCB, Mahavitaran विभाग आणि टेलिफोन विभागचे सर्व अधिकारी जोपर्यंत आपल्या समोर बसत नाहीत तोपर्यंत आंदोलन बंद करायचं नाही. सर्वांना नम्रतेची विनंती, आंदोलन बंद करायचं नाही. ज्यांच्यासाठी आपण आंदोलन करतोय, संबंधित काही फिरायला आलेली मंडळी आहेत, आपल्याला कुठेतरी सुखसुविधा चांगल्या मिळाव्या यासाठी हे आंदोलन चालू आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. फक्त अत्यावश्यक सेवाच्या गाड्या फक्त सोडव्या, अधिकाऱ्यांनी आमच्या समोर बसाव्या, आम्ही त्यांना काही प्रश्न विचारणार आहे, त्यानंतरच
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मालुसरे साहेब मागे या जरा. कौतुक मालुसरे आमच्या कॅमेरा.
आपण सर्वजण नाना सर्वांनी बसून घ्या. लक्ष्मण सरपंच गोविंद शेठ, आपण सर्वांनी बसून घ्या. आपण सकाळपासून वेळ दिला. आमच्या कांदाटी खोऱ्यातली मंडळी सकाळी 7 वाजता चंद्रपासून निघाले. सर्वांनी लांब या ठिकाणी आले भगवंतदा. त्यामुळं आपली सुद्धा काळजी प्रशासनाने घेतली असती तर ही वेळ आपण आणली असती का नसती ना. मग प्रशासन गेले 4 वर्ष झोपलोय, प्रत्येक जण एसीच्या रूम मध्ये बसतोय, टक्केवारीची एमबीची फाईल बनवतोय. म्हणून आपण सर्व रस्त्यावर बसा या ठिकाणी.
फुलांचं मोऱ्यांचं नेटवर्क उभा करण्यात आम्हाला बऱ्यापैकी यश आलंय. त्यात वन खात्याच्या अडचणी पण आम्ही बऱ्यापैकी दूर केल्यात. आता काम करत असताना काही ठिकाणी गेल्या मे महिन्यातच अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे आम्हाला काही प्रमाणात कामात अडथळे आले. असो, त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे झाल्यामुळे किंवा आमचे काही कामं अर्धवट स्थितीत पडले ते कामं किंवा त्यात लँडस्लाईड झाल्या, लँडस्लाईडमुळे काही ठिकाणी परत रस्त्याचं नुकसान झालं. ते सर्व रस्त्यांचं नुकसान संबंधित ठेकेदार हे त्यांच्या स्वखर्चाने दुरुस्त करून देण्यास तयार आहेत. गेल्या 2 दिवसात आम्ही पूर्व 100 हो हो
फिरलो मान्य, मग त्या संदर्भामध्ये लोक जमले, त्यांना सांगा जे आपण बघितलं ते निकृष्ट दर्जाचं काम झालंय का नाही झालं हे पहिलं सांगा.
ठीक आहे. नाही नाही, ते तुम्ही तुम्हाला तेच सांगतो की मे महिन्यात जिथं आपले अजून एक सिलकोट मारायचे राहिले, त्याच्यामुळे काही ठिकाणी आपले डांबरीकरण खसले किंवा तुटले, ते सर्व ठेकेदार त्यांच्या स्वखर्चाने दुरुस्त करून किंवा नव्याने करून देण्यास तयार आहेत. याच्या बाबतीत माझी सगळ्यांबरोबर मिटिंग झाली आहे. त्यांनी सगळ्यांनी ग्वाही दिली की आम्ही आमच्या खर्चाने दिवाळीच्या आसपास जेव्हा सगळे प्लॅन चालू होते तेव्हा आम्ही सगळे करून देऊ.
नवीन तक्रारींची गरज काय? मागच्या तक्रारींचं केलं काय तुम्ही?
ते तुम्हाला सांगतो, मागच्या तक्रारी ज्या ज्या आहेत त्या त्या बऱ्यापैकी त्याचं निराकरण केलेलं आहे. ज्या ज्या काही या पावसाळ्यात तयार झालेल्या आहेत अडचणी त्या 2 महिन्यात किंवा पुढील 3 महिन्यात सगळ्या पूर्ण निराकरण केलं जाईल त्याचं.
कौतुक मध्ये मध्ये म्हणतोय.
तो प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेकडे तो रस्ता आहे.
काय केली ते स्पष्ट करा.
जे जे निकृष्ट कामं आहेत, जे काही प्रगतीपथावर आहेत, त्यांच्या प्रत्येकाचा आपल्याकडे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असतो. तो त्यांच्या परत त्यांना पत्र, सर्व पत्र जे जे ठेकेदार आहेत संबंधित त्यांना पत्रावर केलेलं आहे. त्यांनी जर ते जर नाही केलं तर त्यांची जी सुरक्षा अनामत रक्कम आपल्याकडे जमा आहे त्यातून ते दुरुस्त करून घेतलं जाईल इतर ठेकेदाराकडून.
आता वर्क ऑर्डर झाले कामांची, वर्ष वर्ष दोन पण ती कामं चालू नाही.
बऱ्याचशा कामांना बऱ्याचशा कामांचे वर्क ऑर्डर झालेले आहेत, परंतु अद्याप आमच्याकडे नाही नाही ऐका
दोन दोन वर्ष कामं चालणार. रत्नप्रभा कंस्ट्रक्शन आमच्या तालुक्यात नाहीच पाहिजे. रत्नप्रभा कंस्ट्रक्शन आमच्या तालुक्यात नाहीच पाहिजे. तुमचा रिपोर्ट तयार करा ब्लॅकलिस्टचा, तुमचा रिपोर्ट तयार करा ब्लॅकलिस्टचा. आमचं स्पष्ट समाजाच्या वतीने म्हणणं आहे. आप्पा बरोबर आहे काय? हा,
हो, आता त्यातल्या ज्या बऱ्याचशा निविदा त्यांनी जे कामं घेतले ते खुल्या निविदेद्वारे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्यांना असं कोणाला निविदा नाही करता येत.
आम्ही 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 म्हणतोय ना,
दुसरा एक मुद्दा एक फक्त माझा एक थोडं कोट ऐकून घ्या की सध्या निधीचा एक प्रॉब्लेम आहे. आपण त्यांना तसे दंडाचे प्रस्ताव सादर केले होते, परंतु शासनाने निधी उपलब्ध नसल्यामुळे त्यांना शासन स्तरावर त्यांना मुदतवाढ 31/12 पर्यंत दिल्या गेल्या. त्यांनी जर 31/12 पर्यंत कामाला प्रत्यक्ष सुरुवात जर नाही केली तर मी स्वतः त्यांचा दंडाचा प्रस्ताव शासनाला सादर करेन.
नाही ना देशपांडे साहेब, आम्ही तुम्हाला अधिकाऱ्यांना वेठीस देतो, त्याला जबाबदार 80% ठेकेदार आहेत ना. मग आमचं स्पष्ट म्हणणं आहे, तुम्ही तालुक्याचा रिपोर्ट तयार करा तुमच्या सर्व बांधकाम विभागाचा. या ठिकाणी 80% कामं ही रत्नप्रभा कंस्ट्रक्शननं घेतलेली आहेत. तो एकटाच ठेकेदार इथं आहे, सगळी कामं खराब करतोय, 2-2 वर्ष टेंडर घेऊन ठेवतोय, काम तिसऱ्या वर्षात चालू करतोय, तोपर्यंत त्याचा मधला जोखीम पिरियड आहे तो संपून जातोय. त्यामुळे आमचं म्हणणं आहे, आमच्या समाजाची मागणी आहे, तुम्ही तालुक्याचा रिपोर्ट तयार करा ना. आम्ही समाज तुमच्याकडे मागणी करतोय, रत्नप्रभा कंस्ट्रक्शन तो तालुक्यात तो नाही पाहिजे. आमचा समाजाची मागणी आहे, तुम्ही रिपोर्ट करा.
ठीक आहे, मी काय करतो आता, एक त्यांचा एक टोटल जे त्यांच्या नावावर जे कामाची यादी आहे ती आणि तुमचं निवेदन हे मी स्वतः शासनाला सादर करतो.
एज्युकेशन इंजिनियरला पाठवा, पाठपुरावा आम्ही करतो.
शासन स्तरावर त्याच्यावर योग्य ती ऍक्शन घेण्याबाबत शासनाला आम्ही त्याच्याबाबत सविस्तर अहवाल सादर करू.
आम्हाला ते किती दिवसात कळाल की तुम्ही तिकडे पाठवलंय ते?
नाही, आता त्यांच्याकडे जी कामाची यादी आहे ना त्याचा अहवाल आम्ही शासनाला एक पुढच्या आठवड्यात तयार करून पाठवतो किंवा यांच्याकडे टोटल एवढे काम आहे, त्यातले एवढे काम प्रगतीत आहेत, एवढ्या कामात त्यांनी अद्याप सुरुवात केलेली नाहीये, याबाबत शासन स्तरावर योग्य तो निर्णय घ्यावा. याबाबत 105 गाव समितीने असं असं आम्हाला निवेदन दिलं आहे किंवा हे काम
मंजूर झाले. आज 2 वर्ष टेंडर होऊन त्या तिथं काम चालू नाही. तिथं मोरणीच्या मंदिराबसली संरक्षण भिंत, मोरणी तेव्हा स्वतः पाटील इथे उपस्थित आहेत, त्यांचा प्रश्न येतो.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांच्या विषय होत्या 2 मिनिट, त्यांच्या विषय होत्या 2 मिनिट.
म्हणजे ती त्याची टेंडर होऊन आज 2 वर्ष झाले, ते मागे लागले ते तरी सुद्धा ठेकेदार तिथे काम करत नाही.
साहेब, एक विनंती करून सांगतो, ते जे वाघाचं मंदिर आहे ना, ते माझं नाही हो, त्या संपूर्ण 16 गाव समाजाचं ते मंदिर आहे.
ठीक हो हो,
आणि त्या मंदिराचे टेंडर भरल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टदार कोण असेल XYZ मला माहीत नाही, पण त्यानं ते फाउंडेशन खणलं. म्हणलं बाबा ह्याला आता तो काय करणार, नाही म्हणला करतो सुरू. त्याच्या नशिबाला कशी साथ होते दुर्दैव.
त्याच्या बाबतीत आपण
एक मिनिट साहेब ऐकून घ्या. त्यानं निसर्गानं त्याला आडकाठी केली, सगळं होतं ते पण पडून पुढं खाली गेलं.
म्हणजे आज मंदिर पडण्याच्या अवस्थेवर आहे, उंच आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघितलंय ते.
आणि 16 गावचे पंच कमिटी आहे ते आमच्या उद्या आमची वहीवटदारांची बिनपाण्याची करतील.
त्याच्या बाबतीत आपण त्याला एक पत्रही दिलंय. त्याच्या बाबतीत जर काही नुकसान झालं मंदिराचं तर त्याची सुद्धा रिकव्हरी आपण त्याच्याकडून करून घेऊ. त्याला आता त्यांनी जर या पुढच्या 3 महिन्यात, आता समजा ठीक आहे पाऊस आहे, अजून एक 15 दिवसात पाऊस बऱ्यापैकी उघडून जाईल, त्याच्यानंतर त्यांनी 3 महिन्यात जर नाही पूर्ण केलं तर त्याच्यावर पूर्णपणे दंडाचा प्रस्ताव आणि त्याला काळ्या यादी टाकायचा प्रस्ताव पण सादर केला जाईल.
नाही साहेब, तुमचा रिपोर्ट एक मोरणी गावासाठी असं म्हणत नाही मी.
नाही नाही ठीक आहे ना, आलं लक्षात.
एक मिनिट ऐकून घ्या.
हो
हे 16 गावाचं न्यायालय काय, 16 गावचं न्यायालय आहे.
हो बरोबर.
आमच्या 16 गावात कुठली भांडण झालं तर शेवटचा निर्णय तिथं होतो त्या 16च्या गादीत. त्या न्यायालयाच्या जागेसाठी 16 गाव पंच कमिटी, 16 गाव देव पडले, त्यांच्या शब्दाला मान देऊन तिथं लवकर.
नाही, मी स्वतः तिथे जाऊन आलोय, मी पाहून आलोय. संबंधित ठेकेदारालाही काम चालू करण्यावर सूचना दिली आहे. आता एक फक्त 15 दिवस थांबा, 15 दिवसात जर नाही काम सुरू झालं तर त्याच्यावर योग्य ती कारवाई आपण करू.
बुतकर साहेब, तुमच्याकडे प्रश्न आहे. आज म्हाळुंगे आणि मोरणी, बरोबर, किंवा भागातली तिकडे परिस्थिती अशी आहे की मोरणीमध्ये डीपी आहे आणि म्हाळुंग्यामध्ये सिंगल फेज लाईट आहे. अगदी जरे साहेब, चोरमले साहेब असेपर्यंत डिपार्टमेंटचं काम चांगलं होतं, अधिकारी चांगले होते.
ते आज जवळजवळ 2 वर्षाला आम्ही मागणी करतोय की त्या ठिकाणी माळुंग्यामध्ये सिंगल फेज लाईट जाते मोरणीतनं, संध्याकाळी जाते भगवान पाटील, बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना दहन करायचं शिंदीला, लोकांनी घरघंटे आणल्या त्या चालत नाही. आम्ही 2 वर्ष मागणी करतोय की तू 2 तारा फक्त वाढवा नदी क्रॉस करून आणि त्या गावाला 3 फेज लाईन द्या.
ह्या एका आठवड्यात तुम्हाला करून देतो आपण.
आपण काम करणार का सांगा. दुसरी गोष्ट, सगळे डीपी बॉक्स, सगळे डीपींचे बॉक्स पूर्ण सडून गेले आहेत.
त्याला थोडा वेळ लागेल, एक 15 दिवसाची मुदत द्या, करून देतो मी.
ऐकून होतंय कसं, 2 मिनिटं ऐका. ते होतंय कसं, काही ठिकाणी तुमचे जे टेम्पररी वायरमन आहेत लोकांना उद्धट उत्तर देत आहेत आणि मग एखाद्या गावातल्याला सांगतात की मी नसलो तर तू अशी तार टाक, वायर टाक. तो बिचारा लाईट पाहिजे माझ्या गावात कार्यक्रमाला, असे पोटी जातोय, तिथं जर जीवितहानी झाल्यावर जबाबदार कोण? म्हणून ते बॉक्स तुम्ही किती दिवसात बदलणार?
तुम्हाला एक 15 दिवसामध्ये मी बॉक्स बदलायचं जे काम आहे त्याला आपण एजन्सी अपॉइंट केलेली आहे.
आणि म्हाळुंग्याची लाईट एका हप्त्यात.
दोन्ही म्हाळुंग्याची लाईन तुम्हाला एका हप्त्यात करून देतो.
अजून लाईटचा कोणाचा प्रश्न?
एक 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 मिनिट साहेब, तुम्हाला सांगतो, मी मोरणी माळुंग्याचा सरपंच आहे 10 वर्ष. तुम्हाला सांगतो ना, माळुंग्यामध्ये एवढी अडचण आहे. आमचा मावळा वारला, एक मिनिट साहेब, आमचा मामा वारला. मामाचं लोकांचं निमंत्रण फोनवरती काय काय लोकांना जातं ना, ते करता नाही आलं म्हणून आमच्या दादानं स्वतःच्या खिशात 2000 रुपये टाकून पेट्रोलनी गाडी भरून नदीच्या पलीकडे काढून 16 गावाला निमंत्रण केलं. हे एवढं आमचं एक दुर्दैव आहे म्हणायचं ना. हा,
अजून लाईटचा प्रश्न,
कोयनेसाठी आमचं प्रपंच देशोधडीला लागलं.
ऐका रेणुशीच.
एक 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 घ्या.
एक एक घ्या.
एकाच पेजवरती सगळं गाव, म्हणजे लाईट गेली तर पूर्ण गावाची जाते. तिथं काय ते डीपीचं काय हेच राहिलेलं नाही.
रेणोशी.
शिरनारमध्ये शिरनार, दाभे आणि या तीन गावाचा असा प्रश्न आहे की आताही खांब उकडले, कालच बसवले 2-3 खांब आणि खांब उकडले. लाईट ही महाबळेश्वरची लाईन आम्हाला नको आहे. या लाईनचा काही फायदा नाही. लाईट कुठं ते आमचं कुठलंही काम होत नाही. आणि म्हणून ती लाईट खरोशी महामार्ग पुढं आम्हाला
चर्चा चालू दे एका साईडला.
आणि डीपी शिरनारमध्ये ह्या साईडचीच बसाल.
ठीक आहे. शेवटचा टेलिफोन घ्या.
टेलिफोन.